हल्ली टी व्ही, मोबाईल आणि कम्प्युटरमुळे व विद्यार्थ्यांची वाचन क्षमता खूपच मंदावलेली आहे. पूर्वीचे आपले ऋषी मुनी, विद्यामंडित पंडित पण एकदा वाचन करायला लागले की नऊ नऊ तास ते वाचत असत, तेवढी त्यांची एकाग्रता होती. परंतु हल्लीचे विद्यार्थी लक्षात घ्या, बावन्न मिनिटंच फक्त कॉन्सन्ट्रेशन देऊन वाचू शकतात, तेवढी त्यांची एकाग्रता आहे. पण टी व्ही, मोबाईल किंवा मोबाईलमध्ये असणाऱ्या फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअप आणि रीलमुळे विद्यार्थी खूपच चंचल झाले. आपले राष्ट्रीय नेते यशवंतराव चव्हाण, इंदिरा गांधी हे उत्तम वाचक होते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन केनेडी तर एका बैठकीत चारशे पानांचं पुस्तक वाचून काढत असत. आज आपण पाहतो, लक्षात घ्या, घरं ही फर्निचरने भरलेली आहेत, कपाटंही कपड्यांनी भरलेली आहेत, परंतु घरामध्ये वाचण्याजोगी पाच पुस्तकंही नसतात. ही शोकांतिका आहे. जगप्रसिद्ध तत्वज्ञानी सिसरो म्हणतो, "A room without a book is body without a soul." एखादी खोली पुस्तकाविना म्हणजे आत्म्याविना शरीर आहे. लक्षात घ्या, ज्या घरामध्ये पुस्तकाचं कपाट ते कधीच होणार नाही भुईसपाट. म्हणून आपण वाचले पाहिजे. वाचले तर आपण ज्ञानी बनणार, ज्ञानी बनला तर आपण सुखी होणार. आणि म्हणूनच लक्षात घ्या, आपल्याला सुखी व्हायचं असेल, स्पर्धेच्या जगामध्ये टिकायचं जर असेल तर वाचलंच पाहिजे. वाचाल तरच वाचाल, शेवटी निर्णय तुमचा.
चला मुलांनो, आपण सारे पुस्तक वाचूया, ज्ञानाच्या अंधकारात दूर लोटूया.